हा, मग तेव्हा मम्मी मोदक खाते ना. तू नाही खात रिशू मोदक? मोदक खाल्ला तू? तेव्हा मित्रांनो, इकडे ती रिशू मोबाईल बघते. तिकडे गायत्री आपला गणपतीच्या दर्शनासाठी गेली होती, तर प्रसाद म्हणून तिकडे मोदक घेऊन आली. तुला काय झोप येते गायत्री? <laughs> म्हणजे बघ, इथं मोदक ठेवलेले आहेत.
हे जिगुने बनवले का?
जिगुने बनवलेत? हा.
जिगुने बनवले, हे मी बनवले.
तुम्ही नाही बनवले?
हे मी बनवले.
कुठले?
हे वाले, हे वाले.
अच्छा.
मी जिगुने.
मस्त लागतात ना काहीतरी खायला? तोड बरं, मला दे, मला दे ना, एक दे ना.
तुम्ही नाही खात? देऊ?
अर्धा असा तोडून दे ना. काय टाकलंय त्याच्यामध्ये?
त्याच्यामध्ये टाकलेलं आहे गुळ आणि खोबऱ्याचं किस, मस्त वेलची पूड पण टाकलेलं आहे, मस्त लागतं.
तू खाते त्रिशू? खोबरं पण आहे. खाते तू? तुला हिला खोकला येतो ना गायत्रीला, काय देते?
घ्या ना, तुम्हीच खा ना पूर्ण, मला काय देत?
घे ना, अर्धा खाऊन घे ना तू, मी अर्धा खातो.
मला नाही खायचं.
हे बघा मित्रांनो, इकडे ही पण त्रिशू खाते बघा अर्धा. <laughs> हा खा त्रिशू, मोदक खा. <laughs> मला वाटलं तू बनवलेत गायत्री.
ते ना बनवलं मी.
ते नाही बनवले तू?
नाही. हे पण घ्या.
हा हा, घे ना खाऊन आता.
नाही. नाही, मी दोन दोन खाल्ले तुम्ही.
<laughs> गायत्री, गणपतीचा प्रसाद आहे, नाही नाही बोलायचं गणपतीचा प्रसादाला.
ना खाल्लेत मी नी, तीन चार खाल्ले. जेवण करायचंय का नाही तुम्हाला?
तुला आधीच सांगितलं, मला एवढी भूक नाही आहे म्हटलं गायत्री.
चला ना, दोन जास्त खाल्ले.
दोन घास खायला, पण आता काय पोटामध्ये जागा तर पाहिजे दोन घास खायला.
मग चार खा, दोन इकडं दोन इकडं होऊन जाईल.
<laughs>
एक एक काय असं दिला मग दोन.
तुला लागली भूक?
हा, मी सकाळी खाल्लेलं ना.
हे कोण आहेत? अंबादास भागवत, मनोज दादांना भेटायला या. गायत्री, मी मुंबईतच आहे. <laughs> काय दादा, ह्या मावशी कोण आहे? अरे मावशी, मावशी.
ए बाबू, आप्पा, असं काय बोलतोय तू? मावशी नाही ना मी. हा, नाही तर. एवढी चांगली चुंगली लहान बाईला मावशी बोलतोयस तू, काय खरंय तुला?
तुम्हाला असेल का रे दादा?
तू <laughs> तू तर मावशी दिसायला लागले गायत्री.
बघा ना, नक्कीच 50-60 वर्षाचा म्हातारा दिसतोय कमेंट करणारा.
आणि जय खानदेश भाऊ, जय खानदेश. <laughs> काय काम नाही का? नाही रे भाऊ, आता काय 10 वाजलेत, काय काम आहे आता? <laughs> गायत्रीने जेवण वगैरे बनवलं, ते गणपतीच्या दर्शनासाठी गेली होती. तर आता हे प्रसाद वगैरे घेऊन आली, म्हणून काय काम नाही, बसलोय निवांत. पहिल्यांदा युट्यूबला लाईव्ह चालत गायत्री आपण पहिल्यांदा. मित्रांनो, पहिल्यांदा युट्यूबला लाईव्ह आलेत. कसं दिसतंय काय काय माहित नाही. <laughs> झालं का मित्रांनो जेवण वगैरे झालं का तुमचं सर्वांचं? तू तर विचार गायत्री, काय मलाच बोलायला लावते.
मी मोदक खाते.
तुझा चॅनल आहे आणि तुझ्या चॅनलवरती मला बोलायला लावते. इंग्लिश डायरेक्शन मेमो, दादा तुम्ही खूप चांगले विचार मांडतात. Thank you मित्र, thank you so much.
हा.
थांबा, तुमच्या चॅनलला पण मी आता सबस्क्राईब करतो. तुमचा पण चॅनल आहे वाटतं इंग्लिश डायरेक्शन मेमोवरचा. थांबा, मी पण तुमच्या चॅनलला आता सबस्क्राईब करतो. हे तुम्हाला करा काहीतरी यांच्या चॅनलला सबस्क्राईब. मित्रांनो, ते मी आपलं ते 12वीच्या जॉबविषयी माहिती टाकली होती. म्हणजे 12वीच्या जॉबसाठी जी वेकन्सी निघाली होती ना, हेल्पिंगचा जॉब होता. तर 4-5 लोकांसाठी तिथं म्हणजे वेकन्सी होती. पण मला जास्त म्हणजे रिप्लाय कोणाचे आलेत नाही, कमेंट्स कोणाचे आलेत नाही. कदाचित आता सर्वजण जास्त शिकलेले आहेत, 12वी वगैरे कोण शिकलेलं नाही. मी तर सांगितलं होतं की 14,000 पगार आहे म्हटलं, इथं कांदिवलीमध्ये जॉब आहेत. माझ्या ओळखीने लागला असता मित्रांनो, असं नाही की कोणाच्या ओळखीने लागला असतं, एकदम माझ्या थ्रूच लागले असतं. माझे मित्र परिवार आहे तिथं, तर ते कॉन्ट्रॅक्टवाले सुपरवायझर पण माझे ओळखीचे आहेत, तर त्यांनी तुम्हाला डायरेक्ट जॉबला लावून दिलं असतं तिथं. फेक वगैरे अजिबात नव्हतं. तर म्हणजे कोणी मला ते जास्त कमेंट्स वगैरे नाही केले. आता बघू माझ्या हेड ऑफिसला जर म्हणजे वेकन्सी आली ना, तर मी नक्की तुम्हाला व्हिडिओ बनवेल आणि सांगेल तुम्हाला. किरण सूर्यवंशी, किरण सूर्यवंशी कुठे तुम्ही? कारण की माझी मोठी बहीण आहे, ते पण सूर्यवंशीच आहेत. How are you? I am good brother. काय काय ते झोप येते तुला?
मग भूक लागली आहे, झोप येते, झोपायचं आहे मला, सकाळी लवकर उठायचंय डब्बा बनवायला तुम्हाला.
मग जा ना, आण ना जेवण तू. हा मग तू का बसते असं? जा ना मग, आण ना जेवण आण ना.
हे या या मोदक खायला सगळेजण.
समीर शेख, भाऊ मुंबईमध्ये जॉब करू वाटत नाही, खूप खर्च येतो. ही एक एक लाख मोलाची बात बोलला मित्रा तू. खरोखर मुंबईमध्ये ना.
खरोखर माझ्या नवऱ्यासारखंच बोलला बिचारा. माझा नवरा बिचारा असं सांगत असतो सगळ्यांना.
<laughs> हा तेच, कारण की मुंबईमध्ये मित्रांनो सेव्हिंग खरोखर अजिबात नाही राहत.
बिचारा माझा नवरा.
सिरियसली सांगतो, एक रुपये सेव्हिंग राहत नाही.
माझ्या नवऱ्याची इच्छा राहते.
आता बघा, माझी 29 तारखेला पगार झाली, माझे 20,000 रुपये कुठे गेलेत या 2-3 दिवसामध्ये काहीच समजत नाहीत मित्रांनो.
होय. बघा ना.
हा, काय झालं, काय पाहिजे तुला?
मला पाहिजे पापड आणून द्या.
हा.
पापड भाजायची आहे, जेवण करायचंय.
हा, पापड भाजायचे, जेवण करायचंय.
हा, मला पापड खायचे आहेत त्याच्यामध्ये भाजीसोबत.
हा तेच मित्रांनो, हा समीर शेख तर मित्रा खरोखर म्हणजे ना एवढा खर्च आहे ना मुंबईमध्ये, म्हणजे बेकार प्रमाणच्या बाहेर खर्च आहे डायरेक्ट.
खरं भाऊ, खरं झालं.
आपलं घर भाडं, किराणा, हे ते सगळं देऊन हातामध्ये काहीच उरत नाही मित्रा. सगळं म्हणजे आणि परत महिन्याचा खर्च तो वेगळाच अजून, महिना कसा तरी काढायचा असतो. हे बात तू बरोबर बोलला.
भाऊ वहिनी बिनी मस्त मजेत आहे ना?
मालेगाव, किरण सूर्यवंशी, मालेगाव.
<laughs>
हा मित्रा, हिला मी बघण्याच्या येण्याच्या आधी ना मालेगावलाच एक मुलगी बघायला आलो होतो मी. तिथं ते कुठल्या हॉटेलला थांबलो होतो मी तिथं, काहीतरी ते मालेगावमध्ये जुना बस स्टॉप आहे ना, तिकडे कुठलं हॉटेल आहे, तर आम्ही तिथं मालेगावला थांबलो होतो. तर तिथं गायत्रीला बघण्याच्या आधी आम्ही तिथं मुलगी बघायला गेलो होतो. पण फायनली गायत्री साखरीची, तर गायत्री
मी धुळ्याची टाकली.
हा साक्रीमध्ये येतं ना तुमचं गाव, निजामपूर साक्रीमध्ये येतं ना.
हा, निजामपूर, साक्री, धुळे, जिल्हा असं.
मग एकच आहे ना ते. तर मालेगावचे, मी मालेगावमध्ये पण माझे बरेच म्हणजे नातेवाईक पण आहेत की आणि आमच्या आजूबाजूचे पण म्हणजे बरेच लोक राहतात मालेगावमध्ये. SG, मी BMC मध्ये क्लार्क, मला 50,000 पगार आहे, परवडत नाही. ठीक आहे मग मित्रा, BMC मध्ये याचं पुढे पुढे पगार वाढून जाईल, काय टेन्शन नाही. आता 50,000 पगार आहे पण ठीक आहे. जर एक दोन जण फॅमिलीमध्ये असेल तर चालून जातं. पण एवढं आहे, कुठे हिरा फिरायला जाऊ शकत नाही, कुठे जास्त खर्च करू शकत नाही मनसोक्तपणे. हेच आहे फक्त, काही नाही, पुढे पुढे पगार वाढून जाईल, BMC मध्ये आहेस तर. तो वेतन लागल्यावर परवडेल. <laughs> सातवा वेतनमध्ये काहीच परवडत नाही. मित्रा चांगला आहे तुझा, BMC मध्ये जॉब आहे तो खूप चांगला आहे. आम्ही तर प्रायव्हेट जॉबवाले, तर आम्ही कसं करायचं मग? जा ना काहीतरी आण ना, तुला जेवण आणायचं आहे ना. बघ ना, ही पोरगी किती मोबाईल बघते यार. गायत्री, तू जर असं बसून राहशील, तुझी भूक होणार आहे का पूर्ण? दे ना मला, दे ना मोदक, मस्त लागलाय मोदक खायला. हे बघा मित्रांनो, मोदक मस्त लागतात.
घ्या. हे माझ्या भाचीने बनवलेत मोदक, या सगळेजण खायला.
आणि <laughs> मित्रा किरण सूर्यवंशी, मालेगाव ना, नक्की मालेगावमध्ये ना मी कधी येईल ना, तुझा जर चॅनल असेल ना, मी तुझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवतो.
हे घ्या ना, तुम्हाला खायचे ना.
भेटू आपण मालेगावमध्ये.
आणि मित्रांनो, जर म्हणजे MTech किंवा MSc जर कुणाची झाली असेल ना, तर त्यांनी मला CV पाठवून ठेवा माझ्या हेड ऑफिसला.
घ्या ना हो.
म्हणजे मी कुठे जॉबला आहे ते पण सांगतो. आपलं फ्रुटीचं हेड ऑफिस आहे पार्ले ॲग्रो म्हणून, तर मी तिथं आहे जॉबला. तर त्या आमच्या हेड ऑफिसमध्ये जर कुणाचं MSc किंवा MTech झालं असेल ना, तर मला तुम्ही मेसेज.
त्रिशू काय बोलते?
हां.
मी नको काढू, नको काढू, तू कशी घेते, नको काढू.
<laughs> दाखव, तू मेहंदी कुठे काढली होती, दाखव.
काय काढली, काढू पण नाही देत बाबा नाही.
कुठे सगळे पुसली गेली ती मेहंदी तर.
तुमचं प्रेमच नाही माझ्यावर, रंगलीच नाही ती.
<laughs> मग जरुरी थोडी की म्हणजे प्रेम नसलं काय.
मग नवरा प्रेम करतो बायकोवर तेव्हाच मेहंदी रंगते वगैरे.
ती मेहंदी डुप्लिकेट असेल तिथं मी काय करणार?
<laughs> आता सांगतात म्हाताऱ्या बायका माहिती तुम्हाला.
<laughs> तसं काय नाही.
हा नाही, तुमचं प्रेम खराब झालं माझ्या हातावर, काय खरं नाही तुमचं.
नवरा नवरा ओरिजिनल आहे ना. ती मेहंदी डुप्लिकेट आहे. <laughs> हा मग काय पण बोलतोस तू.
उगाच चांगला चांगला हात माझा आला आणि रंगली नाही ती, उगाच टाइमपास केला मी, कलर नाही आला.
हा, पण जेव्हा लग्न केलं होतं तेव्हा रंगली होती ना?
तेव्हा ती अशीच रंगली होती.
असे नाही.
तुमच्या नावानं थोडी ना लावलं होती, मी नाव टाकलं होतं, शोधलं होतं तुम्ही नाव?
हा, मग कुणाच्या नावानं लावली होती तू?
तुम्ही नाव शोधलं होतं इथं?
<laughs> मग नाव शोधलं होतं ना, भूषण.
सांगा मला, कुठे होतं?
भूषण नाव लिहिलं होतं ना तू.
तुम्हाला नाव पण नाही शोधता येत होतं तुमचं आलं.
हा मग.
तुम्ही सांगितलं होतं तुम्हाला.
हा का?
मग इथं एवढं नाव पण नाही दिसत होतं तुम्हाला, एवढं मस्त टाकलेलं.
<laughs> हा.
हेच खरं नाही तुमचं. तिला सांगा थोडस मोबाईल ठेवायला लावा तिला.
काय? त्रिशू काय करते? मोबाईल बघते? मग मोबाईल ठेव ना. जेवण नाही करायचंय का तुला?
हे खाते तू? मोदक खाल्ला? नाही खाल्ला का?
ए दे ना काहीतरी एक मोदक दे ना मला.
हे घ्या ना. पूर्णच घ्या, प्लेटच घ्या, खाऊन घ्या.
<laughs> हे बघा मित्रांनो, 3 मोदक ठेवले तिने आता खायला. जा ना, तुला जेवण करायचं तर जेवण आण ना इकडं.
आईने मला किती दिलेले?
किती?
किती आणले मी? 10 किती होते वाटतं, 10, 8 का 9 किती होते?
किती?
सगळी खाल्ली मी, तुम्हाला किती दिले? 5 भाईसाहेब, 5 खाल्ले मी.
<laughs> तू कुंकू मस्त लावला काय तुझ्या चेहऱ्याला मस्त वाटतोय कुंकू.
त्रिश असं करून असं लावून घेतलं मी खुद बखुद असं.
हा का? स्वतःच लावून घेतलं.
स्वतःच.
प्रेम गायत्री जवळ द्या. ते काय मित्रा, गायत्री समोरच दिसते ना आता मी.
मी बोलते रे भाऊ, दादा बोल. <laughs> कसे आहेत?
<laughs>
मजेत आहेत ना सगळेजण? खाऊन पिऊन एकदम सुखी ना?
या मित्रांनो, कधी मुंबईला आले तर भेटा आम्हाला नक्की. कुणाचा कुणाचा फोन आहे त्रिशू?
कुणाचा फोन आला ग?
बाबाचा.
बाबाच्या?
मोठे मामा आहेत.
मोठ्या मामा.
दाखव.
हा दे मामांना, दाखव इकडे, दाखव.
नाही मामा, नाही.
तर गायत्रीच्या भाऊचा फोन आलाय वाटतं.
नरेश मामा आहेत. मग इकडे दे. दे ना ग अगं पोरगी ती बघा देत नाही.
<chuckles>
जाणार नाही का तिकडं?
भाजी चटणी खायची.
ही आगाऊ झालेली रे रोहित.
बाज ते तिच्या भावाचा फोन आलाय मित्रांनो, तो फोनवरती बोलतोय तिथं.
आंबामाय झालेली बघ मी. इथं ये ग.
भाजी चटणी खायची.
हा.
ये जा ना गायत्री, तिला भूक लागली ना, तिला भाजी चपाती आण.
आंबामाय इथं ये ना.
गायत्री, तिला जेवण पाहिजे ना.
मी मुंबईला आहे, तू सांग सुरतले.
<laughs> हे बघा, आमची खानदेशी भाषा आहे मित्रांनो ही.
हा. हा, अच्छा, जाऊ दे. काय जेवण बिवण करा ना तुम्ही.
<laughs>
तुम्ही व्हिडिओ कशाला काढताय बा? आणि का बघितलं, दादा बिर्याणी खातोय. आपण काल बिर्याणी खाल्ली.
हा.
अरे नाही ग बाई, ठेवते. हा.
विक्रम बोळावे.
हा हा, मग.
विक्रम साहेब, कुठले आहेत तुम्ही? म्हणजे जरा ओळखीचे वाटतायत तुम्ही. स्वयंपाक झाला का आज लवकर? हो, झाला झाला स्वयंपाक आज लवकर झाला. <laughs> विक्रम साहेब, कुठले आहेत तुम्ही? कारण की आमचे पण म्हणजे असे ओळखीचे वाटतायत तुम्ही जरा. माहेर कुठले आहे गायत्रीचे?
नाही.
ती तिकडे निजामपूर आहे ना आपलं साखरेजवळ निजामपूर आहे बघा, तिथली आहे गायत्री. तर म्हणजे तिचे आई वडील राहतात आपले सुरतला.
हा मम्मी, बाकी का?
हे बघा, लिपस्टिक लावते.
अरे कशी पेन्सिल आहे माझी, नको ना, काय करते?
लिपस्टिक. <laughs>
अगं तो पप्पा आहे, पप्पा. पप्पा आहे ते पप्पा. पप्पांना असं लावायचं असतं.
<laughs> मला डोक्यावर घेऊन फिरते मग तू.
हा मग तुमच्या जवळ तरी आहे काय माझ्या नावाचं काही? सांगा तर. ओय पाटील, काय आहे का?
तुझ्या नावाचं काय?
हा, सांगा आता लवकर, नाही तर मी बघा पर्स आहे हातात चालली जाईल हा.
<laughs> जातेच मला सोडून.
हा, एवढं पर्स आहे का, लवकर चालली जायची सोडून.
ना, जा जा, जी ले अपनी जिंदगी, मुझे भी आजाद कर दो.
चल तू पप्पा को बोलते, चला चला चला. चल.
<laughs>
काहीच नाही, हातवर काय कपायावर नाही, कोठेच नाही, कोठेच तोंडावर नाही देखत म्हणा.
तू आहेस ना घरात, तेच बस आहे ना.
हा हा, डायलॉग लय भारी बोलतात ते, आहे ना घरात.
मग.
ये इथे ये. अरे रे, रोहित.
कुठं चालली त्रिशू? ते बघा मित्रांनो, आता सगळी ते जेवणाची तयारी होते. तर ते गायत्री जेवण वगैरे आणते ते. मित्रांनो, फर्स्ट टाइम म्हणजे मी पहिल्यांदा युट्यूबला लाईव्ह आलो, तर याच्यातलं काही समजत नव्हतं कसं जायचं काय नाही. मी फक्त आपलं स्टार्ट करून दिलं. तर ठीक आहे म्हटलं, कसं लाईव्ह जातात वगैरे काय नाही, जाऊया म्हटलं. हा, तर मित्रांनो तेच सांगत होतो, जर कुणाचं MSc MTech झालं असेल ना. हा त्रिशू, हा थांब ना, ते बघ ना, मी लाईव्ह चालू केलंय बघ, ते बघ व्हिडिओ चालू आहे बघ.
हा, तर हे सांगत होतो की कोणाचं MSc MTech झालं असेल ना, तर मला CV पाठवून ठेवा मित्रांनो. इथंच म्हणजे अंधेरीमध्ये जॉब आहे, माझ्या हेड ऑफिसमध्ये जॉब आहे. काय पाहिजे?
ये.
मोबाईल पाहिजे? थांब ना, ते बघ ना, लाईव्ह चालू आहे ना. एक गायत्री पण मोबाईल घेते. जा तर ते पाण्याची बॉटल घेऊन ये, तर जा पाण्याची बॉटल घेऊन ये. तुझा व्हिडिओ काढतो मी, जा. गायत्री पाण्याची बॉटल देतात तिच्याकडे.
नाही घ्या, पकड. अरे चल ग,
मित्रांनो, हे बघा, मुलगी काय ना आता व्हिडिओ काय काढू देत नाही. चला, आपण नंतर लाईव्ह लाईव्ह. चला, आता जेवणाची पण तयारी होते. सतीश सर, तुम्ही कॉल नाही केला. मित्रांनो, कॉल बघा काय असेल ना. अरे त्रिशू, काय पाहिजे तुला? मग मम्मीचा मोबाईल घे ना तू. चला मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. आता एक त्रिशू काय बोलायला देत नाही. हा, चल चल, ठीक आहे, चला आपण.